बीडच्या विद्यमान खासदार dr. pritam munde यांना पुन्हा एकदा भाजपने उमेदवारी जाहीर केल्यानंतर राष्ट्रवादीनेही कंबर कसले. राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनावणे यांच्या प्रचाराची धुरा विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या हाती आहे. बहीण प्रीतम मुंडे यांना टक्कर देण्यासाठी धनंजय मुंडे यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली. धनंजय मुंडे यांनी प्रचाराचं वेगळं तंत्र हाती घेतलंय. मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांशी संवाद साधण्यास त्यांनी सुरुवात केली.
स्वर्गीय मुंडे साहेबांचं निधन झाल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवार उभा केला नाही, त्यावेळेस ते निवडणुकीला उभा राहिल्या. त्यांचा राजकारणाचा पूर्वी काही संबंध नव्हता. ते राजकारणामध्ये आल्या स्वर्गीय मुंडे साहेबांचं निधन झाल्यानंतर त्या रिकाम्या झालेल्या जाग्यावर, त्याच्या अगोदर त्यांचा राजकारणाचा काही संबंध नाही. पण बजरंग सोनवणे हा गेली 25 वर्षापासून राजकारणात आहे. त्याला गावातल्या अडचणीपासून शहरातल्या अडचणी आणि सामान्य माणसाच्या अडचणी, शेतकऱ्यांच्या अडचणी हे सगळं माहिती आहे. आणि आमच्या खासदारांना तर इथं खरी पण रब्बी काय हेही माहीत नाही, शहरातले प्रश्नही माहीत नाहीत. म्हणूनच हे सर्व प्रश्न प्रलंबित राहिलेत. फक्त वडिलांचं नाव घ्यायचं आणि मत मागायचं आणि लोकांना भावनिक करायचं. आता या सर्व गोष्टीला लोक वैतागलेले आहेत.